अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु चरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन. विनवितसे कर जोडुनी, भक्तिभावे करुनिया. श्रीपाद कुरवपुरी असता, पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुनी सांगा आता. कृपामूर्ती दातारा, सिद्ध म्हणे नामधारका, पुढे झाले अति कौतुका. तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्रीगुरूचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लौकिक व्यवहार संपादित्यादी त्रैमूर्ती आपण. ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी, गंगा वाही दाही दिशी, मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटाकात रजक असे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया, दंड प्रणाम करुनिया, नमन करी अति विनया. मनोवाक्याय कर्मे श्रीपाद म्हणती रजकासी, का रे नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझे भक्तीसी, सुखे राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरुचे वचन, गाठी पालवी बांधी सकून, विनवितसे कर जोडुनी. सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती, रजक सांडी संसार चित्ता, सेवक झाला एकचित्ता, दुरुनी करी दंडवता, मठा गेलिया येणेची परी. ऐसे बहुत दिवसांवरी, तो रजक सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षी वारी, नित्य नेम येणे विधी. असता एके दिवशी देखा, वसंत ऋतु वैशाखा, क्रीडा करीत नदी तटाका, आला राजा म्लेच्छ एक, स्त्रियांसहित नावेत आपण, अलंकृत आभरण, क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला. सर्व दळ दोन्ही थडी, अमित असती हत्ती घोडी, मिरविताती रत्नकोडी, अलंकृत सेवकजन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत, नाना वाद्ये असे गरजत, सवे येती थडी येसी. रजक होता नमस्कारित, शब्दे झाला द्विचित, असे गंगेत अवलोकित, समारंभ राजयाचा, विस्मय करी अति मानसी. जन्मोनिया संसारासी, न देखिले सौख्यासी, पशुसमान देह आपुला, धन्य राज्याचे जिने, ऐसे सौख्य भोगणे. स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे, कैसा भक्त ईश्वराचा, कैसे याचे आर्जव फळले, कवन देव आराधिले, कैसे श्री गुरु असती भेटले, मग पावला ऐशी दशा. ऐसे मनी चिंतित, करीतसे दंडवत, श्रीपाद राया कृपावंत, ओळखिली त्याची मन वासना. रजक म्हणे स्वामी यासी, देखिले दृष्टीने राजयासी, संतोष जाहला मानसी. केवळ दास श्रीगुरूचा, तपे आराधोनी देवासी, पावला ऐशा अवस्थेसी, म्हणून चिंतितो मानसी. कृपामूर्ती दातारा, ऐसे अविद्या संबंधेसी, नाना वासना इंद्रियासी, चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी, जन्मादारभ्य कष्टलासी. वांछा असे भोगावयासी. राज्यभोग तमोवृत्ती. निववावी इंद्रिये सकळ. नातरी मोक्ष नव्हे निर्मळ. बाधा करिती पुढे केवळ. जन्मांतरी परियेसा. तुष्टवावया इंद्रियासी. तुवा जन्मावे म्लेच्छवंशी. आवडी जाहली तुझे मानसी. राज्य भोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामींचे वचन. विनवी रजक कर जोडुनी. कृपासागर तू गुरुराज पूर्ण. उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण. द्यावे माते पुनर्दर्शन. तुझा अनुग्रह असे कारण. ज्ञान द्यावे दातारा. श्रीगुरू म्हणती तयासी. वैदुरा नगरी जन्म घेसी. भेटी देऊ अंतकाळासी. कारण असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी. ज्ञान होईल तुझे मानसी. न करी चिंता भरवसी. आम्हा येणे घडेल. आणिक कार्या कारणेसी. अवतार होऊ परियेसी. वेष धरुनी संन्यासी. नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी. निरोप देती जाई म्हणुनी. रजक लागला तये चरणी. नमन करीतसे तयावेळी. देखुनी श्रीगुरु कृपामूर्ती. रजकासी जवळी पाचारिती. इह भोगिसी किंवा पुढती. राज्यभोग मज सांग. रजक विनवीत श्रीपादासी. झालो आपण अपरवयासी. भोग भोगीन बाळाभ्यासी. यौवन गोड राज्यभोग. ऐकुनी रजकाचे वचन. निरोप देती श्रीपाद आपण. त्वरित जाई रे म्हणून. जन्मांतरी भोगी म्हणसी. निरोप देताची तयेवेळी. त्याजिला प्राण तत्काळी. जन्म झाला म्लेच्छकुळी. वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा. पुढे सांगेन विस्तारता. सिद्ध म्हणे नामधारका ताता. चरित्र जाहले पुढे आणिक. इतुके झालिया अवसरी. श्रीपादराव कुरवपुरी. असता महिमा अपरंपारी. प्रख्यात जाहली परियेसा. महिमा सांगता श्रीगुरूचे. शक्ती आमुचे कैसे वाचे. नवल नव्हे अमृतदृष्टीचे. स्थान महिमा ऐसा असे. स्थान महिमेचा विस्तार. सांगेन ऐक मने एकाग्र. प्रख्यात असे कुरवपुर. मनकामना पुरती तेथे. ऐसे किती दिवसांवरी. श्रीपाद होते कुरवपुरी. कारण असे पुढे अवतारी. म्हणूनी अदृश्य होती तेथेची. आश्विन वद्य द्वादशी. नक्षत्र मृगराज परियेसी. श्रीपाद बसले निजानंदेसी. अदृश्य झाले गंगेसी. लौकिकी दिसती अदृश्य आपण. कुरवपुरी असती जाण. श्रीपादराव निर्धारी जाण. त्रयमूर्तीचा अवतार. जे जन असती भक्त केवळ. त्यासी दिसती निर्मळ. कुरवपुर क्षेत्र अपूर्व. असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे रजकवरप्रदान तथा श्रीपाद निजानंदगमन नाम नवमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.